शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता भूमी ही तिच्या रूममध्ये येते आणि तिचे सगळे कामं आवरत असते. त्याच वेळेला तिचं लक्ष हे तिच्या आईच्या फोटोकडे लागतं आणि मग तिच्या आईच्या फोटोकडे ती बघतच राहते आणि तिला थोडंसं हळवं व्हायला होतं. तितक्यातच ती पुन्हा तिच्या कामाला लागते आणि प्रशांत येतो. प्रशांत म्हणतो की ताई काय करतेस, तुझी कामं आवरतेस का, सगळी कामं झालीत ना तुझी? ती म्हणते की हो बघ, ऑलमोस्ट झालेली आहेत. तो म्हणतो की मग गोळ्या, तुझ्या गोळ्या कोण खाणार? तेव्हा ती डोक्याला हात लावते. मग नंतर तो म्हणतो की बघितलं, तू नुसती कामातच बिझी राहा, स्वतःची काळजी घेणं, औषध गोळ्या घेणं हे कळतं की नाही तुला? आता नाही खाल्लंस ना तर नाक दाबून तुला गोळ्या देईन मी. तेव्हा ती म्हणते की हे बघ, तू माझ्यापेक्षा लहान आहेस म्हणून माझ्याशी असं नाही वागायचं. तेव्हा प्रशांत म्हणतो की ताई, मला तुझ्यापेक्षा नेहमी लहानच राहायचं आहे, पण जर तू तुझी काळजी घेत नसशील ना तर मग मला मात्र मोठं व्हावं लागेल, ओरडावं लागेल तुला. तेव्हा तो आता तिला गोळ्या देतो आणि ती गोळ्या खाऊन घेते. त्यानंतर मग ती विचारते की काय रे प्रशांत, मनू कुठे आहे? मगासपासून मला दिसली नाही. असं करत नाही ती मला, नेहमी आवरण्यासाठी मदत करते ती मला, आणि आता अचानक कुठे गेली? तेव्हा प्रशांतचं लक्ष हे बाहेर असतं. ती पटवर्धनांकडून येणार असते म्हणूनच दरवाजावर त्याचं लक्ष असतं. तितक्यातच आता ती म्हणते की काय झालं, तू असं का म्हणतोयस की ती बाहेर कुठेतरी असेल म्हणून? तेव्हा तो म्हणतो की अगं तिचं डोकं दुखत होतं मगाशी म्हणून ती आराम करत असेल. तितक्यातच तिथे मनू बाहेरून येऊन बाहेरच बसते. तेव्हा प्रशांत म्हणतो की अगं ताई, ती बघ मनू तिथे बसली. आता ती म्हणते की मनू अशी इथे बाहेर का बसली आणि ती मला वाटतं रडतीये, एकटीच का अशी करतीये? तेव्हा प्रशांत म्हणतो की थांब, मी जाऊन बघतो तिला नेमकं काय झालं ते. त्यानंतर मग भूमी म्हणते की थांब, तू इथेच थांब, मी जाऊन बोलते आणि बघते काय झाले तिला. त्यानंतर प्रशांत आता मनातल्या मनात खूप सॉरी फील करत असतो. तो म्हणतो की ताई मला माफ कर, तुझ्याशी खोटं बोलणं मला बरोबर वाटत नाही आहे, पण काय करू, हे सगळं करावं लागेल तुझी मेमरी परत येण्यासाठी, प्लीज आम्हाला माफ कर, असं प्रशांत मनातल्या मनात म्हणत असतो. नंतर भूमी ही मनूकडे येते आणि म्हणते की मनू काय झालं, तू रडतीयस? तेव्हा मनू म्हणते की नाही गं ताई, ॲक्च्युली ना मला जरा सर्दी झाली आहे म्हणून डोळ्यातनं पाणी येते. तेव्हा भूमी म्हणते की मला कळतं हा, सर्दी झालेली आणि डोळ्यातनं पाणी आलेलं, खरं खरं सांग काय झालंय. आता मनू तिला मिठी मारून रडू लागते आणि म्हणते की ताई मला खरंच खूप भीती वाटते गं, हातातून काहीतरी निसटून जाण्याची. तेव्हा भूमी म्हणते की मला नक्की सांगशील का काय झालंय ते? मनू सांगते की अगं माझं एका मुलावर प्रेम आहे आणि आता मला सगळं निसटून जात आहे हातातून असं वाटतंय. तेव्हा भूमी सांगायला लागते की मला नेमकं सांग काय आहे ते, आणि प्रेम आहे ना तुझं, मग का घाबरायचं? तेव्हा ती म्हणते की खूप भीती वाटते मला, आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो पण त्याच्या घरचे त्याचं लग्न ठरवत आहेत आणि मी घरात काही सांगू शकत नाही. तेव्हा ती म्हणते की का नाही सांगत आहेस तू?
तेव्हा ती म्हणते की ताई, आम्ही 2 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहोत, पण गेल्या वर्षी तुझा अपघात झालाय म्हणूनच बाबा कुठलं कुठलं टेन्शन घेतील, म्हणूनच मी बाबांच्या कानावर काहीही घातलं नाही. पण आता वेळ निघून जाते, त्या घरातले त्याच्यासाठी मुली बघायचे आहेत, मग मला कळत नाही काय करू मी. तेव्हा मग आता भूमी म्हणते की प्लीज तू काळजी करू नकोस, एकमेकांशिवाय का जगायचे तुम्हाला, प्रेम आहे ना एकमेकांवर, मग एकमेकांबरोबर जगायचं. तेव्हा ती रडत म्हणते की ताई कसं शक्य आहे, मला खूप भीती वाटते की मी बाबांशी हे सगळं कसं बोलू, आणि त्याच्या घरातलेही आता घाईला लागले त्याच्या लग्नाच्या, आम्हाला खरंच खूप टेन्शन आलं आहे आता. तेव्हा भूमी म्हणते की हे बघ बाळा मनू, प्लीज असं रडू नकोस, आता ताई आहे ना तुझ्याबरोबर, गेले वर्षभर मी नव्हते पण आता तरी मी तुझ्यासोबत आहे ना, माझ्या मनूच्या डोळ्यात मी पाणी कधी येऊ देणार नाही. खरंच तुझं त्याच्यावर आणि त्याचं तुझ्यावर प्रेम आहे ना, मग आपण बाबांशी बोलूया, वाटल्यास तर मी आताच बाबांशी बोलते, आणि हवं तर उद्या तू त्यांना सांग, त्याच्या घरी कळव की त्याच्या घरच्यांना इथे घेऊन ये म्हणून. तेव्हा भूमीला ती म्हणते की खरंच ताई? तेव्हा भूमी म्हणते की हो खरंच, माझ्या मनूच्या आनंदासाठी आणि सुखासाठी मी काही करू शकते, प्रेम आहे तर ते एकमेकांसोबतच जगावं. असं म्हणून ती आता मनूला दिलासा देते आणि म्हणते की थांब, शांत हो, तू त्याला फोन करून कळव, मी बाबांशी बोलते. भूमी निघून गेल्यावर आता ती डोळे पुसतच हसते आणि त्यानंतर आकाशला फोन लावते आणि म्हणते की आकाश जिजू काम झालं. नंतर भूमी आता बाबांकडे येते आणि म्हणते की बाबा तुम्ही झोपायला चाललात का? तेव्हा माधवराव म्हणतात की हो बाळा, काय झालं, तुला काही बोलायचं आहे का? तर मग बोल माझ्याशी, 10 मिनिटांनंतर झोपेल. भूमी म्हणते की बाबा मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. तेव्हा ते म्हणतात की बोल ना, काय सांगायचे आहे तुला? भूमी म्हणते की बाबा आपली मनू आहे ना, मनू एका मुलाच्या प्रेमात पडली. तेव्हा माधवराव बाजूला निघून जातात आणि म्हणतात की काय काय बोलतेस तू हे? तेव्हा मनूच्या बाबतीत ती म्हणते की बाबा प्लीज तुम्ही चिडू नका ना, मी जे सांगते ते शांतपणे ऐकून घ्या. मनू आणि तो मुलगा 2 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत, त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा माधवराव म्हणतात की काय 2 वर्ष आणि या मुलीने ताका सूर लावून दिला नाही, एखाद्या मुलाच्या मनू प्रेमात पडेल हे मला खरंच वाटलं नव्हतं. हा भूमी पुढे म्हणते की मनूला आपल्याला सांगायचं होतं, पण गेल्या वर्षभर मी हॉस्पिटलमध्ये होते म्हणून तुम्हाला त्रास नको म्हणून तिने काही सांगितलं नाही. बाबा ऑलरेडी माझ्यामुळे तिला खूप त्रास झाला आहे, त्या बिचारीची गेले वर्षभर घुसमट झाली, म्हणूनच आता आपण तिच्या मनाचं करूया ना, तिला बरं वाटेल असं, कारण तिचं खूप प्रेम आहे. त्यानंतर तिथून नीलू आणि पौर्णिमा दोघीजणीही चेहरे वाकडे करतात. माधवराव म्हणतात की काय गं नीलू, काय झालं, काय बघतेस तू? तेव्हा नीलांबरी म्हणते की तसं नाही, आपली मनू असं कधी करेल असं वाटलंच नव्हतं म्हणून मी असं बोलले. त्यानंतर भूमी म्हणते की बाबा प्लीज तुम्ही समजून घ्या ना तिला, आणि मलाही असंच वाटतंय की आपण काहीतरी करूया तिच्या बाबतीत, मी तिच्या घरच्यांना सांगितलंय की बोलावून घे म्हणून. तेव्हा ती म्हणते की सॉरी बाबा, मी असा स्वतःहून निर्णय घेतला परस्पर तुम्हाला न सांगायच्या अगोदरच. तेव्हा मग आता माधवराव म्हणतात की हो घाबरू नकोस बाळा, जे केलंस ना ते योग्यच केलंय, आणि मी तुझ्यावर कधी चिडेन असं वाटतंय का तुला? ठीक आहे, येऊ देत त्या मुलाच्या घरच्यांना, असं म्हणून भूमी बाबांना मिठी मारते आणि माधवरावही आता गालातल्या गालात हसतात. आणि अशा प्रकारे भूमीचा सगळं आठवण्याचा प्लॅन यांनी यशस्वी केलेला असतो. आणि भूमी आता दुसऱ्या दिवशी पाईपने पाणी चालू करते आणि झाडांना पाणी देत असते. तितक्यातच पाणी बंद होतं. प्रशांतला ती म्हणते की बघ रे, पाहुणे येण्याची वेळ झाली आहे, घाई होते, खूप कामं राहिली आहेत सगळी. मग तितक्यातच पाणी चालू होतं आणि भूमीच्या अंगावर पाणी पडतं, सगळीकडे चिखल होतो. तितक्यातच भूमीचा पाय घसरणार, तितक्यात आकाश येतो आणि तिचा हात धरतो आणि ती आता आकाशच्या मिठीमध्ये असते. आकाश हा तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर ती पटकन त्याच्यापासून बाजूला होते आणि म्हणते की तू इथे का आलास, तुझी हिंमतच कशी झाली इथे येण्याची, तू पाठलाग करत आलास का, तुला सांगितलं होतं ना इथे येऊ नको, थांब मी पोलिसांनाच बोलवते. तेव्हा आकाश तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणतो की काय चाललंय का तुझं, प्रत्येक वेळेला बडबड बडबड, अगं समोरच्याचं पण कधीतरी ऐकून घ्यायचं असतं, पोलिसाला बोलवणार वगैरे काय, तू पडत होतीस म्हणून तुला सावरलं ना मी. तेव्हा ती म्हणते की काही गरज नाही मला आधाराची कोणाच्या, मी माझी खंबीर आहे. तितक्यातच तिचा पाय पुन्हा घसरतो. आकाश तिला पुन्हा धरतो. नंतर तो म्हणतो की अगं तुझ्याच घरून मला रीतसर आमंत्रण आलंय. ती विचार करते की काय रीतसर आमंत्रण म्हणजे. नंतर आकाश म्हणतो की हे बघ, हे सगळे आलेले आहेत, यांना बघून तुला सगळं काही कळेल, हे सांगतील तुला सगळं. तेव्हा रागिनी, आजी आणि सगळेजण आलेले असतात. मग आता तिला बघून, रागिनीला बघून भूमी म्हणते की तुम्ही त्याच आहात ना, मी ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तिथे तुम्ही मॅनेजमेंट बॉडीवर आहात ना. तेव्हा रागिनी म्हणते की अगदी बरोबर ओळखलंस तुम्हाला बाळा, मी तिथे मॅनेजमेंट बॉडीवर होते, माझं नाव रागिनी पटवर्धन. तेव्हा भूमी म्हणते की नमस्कार. नंतर मग आता रागिनी म्हणते की ही माझी आई आहे. आणि त्यानंतर आजी ही भूमीला समोर बघते आणि तिच्या डोळ्यातलं पाणी आवरत नाही. नंतर आजी ही भूमीकडे चालत येते आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. त्याच वेळेला भूमीला काहीतरी वेगळंच जाणवत असतं, मात्र आजीच्या डोळ्यातलं पाणी आता थांबत नसतं. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता बघण्या बोलण्याचा कार्यक्रम पूर्णपणे झालेला असतो. आकाश म्हणतो की कोणाला काही ऑब्जेक्शन नाही आहे लग्नावर, आणि अथर्व, मानसी, मानसी अथर्व तुम्ही एकमेकांना आवडलेले आहात ना, मग मला नाही वाटत की काही प्रॉब्लेम असेल. बरं, मुलाच्या बाबतीत कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा नीलांबरी म्हणते की अहो काय बोलताय काय तुम्ही, मुलाच्या बाबतीत आम्हाला कोणाला कशाला काय प्रॉब्लेम असेल, इतका श्रीमंत घरचा मुलगा आमच्या मुलीला मिळतोय म्हटल्यावरती आमचं भाग्यच आहे. तेव्हा आकाश खुश होऊन म्हणतो की अरे वा, चला मग कोणाचंच काही ऑब्जेक्शन नाही. अथर्व, तुला सगळ्याकडून ग्रीन सिग्नल मिळालाय बरं का, मग आपण लवकरात लवकर पुढच्या लग्नाची बोलणी करायला काही हरकत नाही, सगळं लवकर लवकर झालं पाहिजे असंच वाटतंय मला, असं तो म्हणतो. त्याच वेळेला मग आता तिथे भूमी येते आणि म्हणते की एक मिनिट, मला आहे प्रॉब्लेम या लग्नाविषयी. खरं तर ज्या घरचा मोठा मुलगा हा तुझ्यासारखा असेल त्या घराबद्दल विचार करायला हवा मला. आणि लग्न हे फक्त काही दोन माणसांचं नसतं, मुलामुलीचं लग्न हे दोन्ही कुटुंबाचं असतं, त्याच्यामुळे दोन्ही कुटुंब हे व्यवस्थितच असायला हवी आणि घरातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक सदस्य हा नीट असला पाहिजे, तरच त्या लग्नाला अर्थ असतो, असं सगळं भूमी बोलून दाखवते. आणि त्याच वेळेला आकाश आता तिच्याकडे बघतच राहतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.